नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात. आजची तारीख आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस, गुरुवार. चला तर बघूया आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, केंद्र सरकारचा महिला कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, पेन्शनसाठी पतीऐवजी मुलांना वारसदार करता येणार नाही. नवी दिल्लीतील केंद्र सरकारने महिला कर्मचाऱ्यांना त्याचा वारसदार ठरवण्याबाबतच्या नियमात महत्त्वाचा बदल केल्याचे मंगळवारी सांगण्यात आले. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने डीओपीटीडब्ल्यू याबाबतच्या नियमांमध्ये सुधारणा करताना कुटुंब निवृत्तीवेतनासाठी महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या पतीऐवजी वारसदार म्हणून अपत्याचे म्हणजेच मुलाचे किंवा मुलीचे नाव देण्याची परवानगी देण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गावागावात दिवाळीपूर्वी राम दिवाळी, राम मंदिर हा विषय तापवता ठेवा, भाजपाचा लोकसभेला मेगा प्लॅन. भाजप कार्यकर्त्यांना गावोगावी एक पुस्तिका वितरित करण्यास सांगण्यात येणार आहे. या पुस्तिकेत राम मंदिर आंदोलनातील संघ बीजेपी नेत्यांनी भूमिका आणि राम मंदिराच्या मार्गात काँग्रेससह विरोधकांनी निर्माण केलेल्या अडथळ्यांचा ठळक उल्लेख असेल. प्रत्येक बूथवरून किमान एका व्यक्तीला रामललाचे दर्शन घेता यावे यासाठी पक्षाने तयार केलेल्या योजनेत दक्षिणेकडील राज्यातील जास्तीत जास्त लोकांचा समावेश करावा, असे भाजपाच्या सर्वेसर्वा निवृत्त निर्देश दिले आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सर्वसामान्यांना मोठा दिलासा, तूर डाळ झाली स्वस्त, किलो मागे इतके रुपये वाचणार, जाणून घ्या नवे दर. जवळपास वर्षभरानंतर तूर डाळीच्या दरात घसरण होण्यास सुरुवात झाली असून किरकोळ बाजारात तूर डाळ एकशे ऐंशी रुपये किलोपर्यंत तर मूग डाळ आणि इतर डाळी शंभर पर्यंत पोहोचल्याने सर्वसामान्यांच्या जेवणातून डाळ ही गायब झाली होती. मात्र आता मागील काही दिवसांपासून तूर डाळीचे दर घसरले आहेत. किरकोळ बाजारात तूर डाळीचे दर वीस रुपयांनी कमी झाल्याचे सर्वसामान्यांना दिलासा मिळत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. Google pay आणि Paytm ला टक्कर देणार टाटा पे, आरबीआयकडून पेमेंट लायसन्ससह मंजूर. टाटा पे, Google pay आणि Paytm ला टक्कर देण्यासाठी नवा भिडू मैदानात उतरला आहे. टाटा पे असं नाव हे या भिडूचं आहे. टाटा कंपनीला रिझर्व्ह बँकेने पेमेंट लायसन्स मंजूर केले आहे. यामुळे आता टाटा पेच्या माध्यमातून डिजिटल पेमेंट करता येणार आहे. लवकरच टाटा कंपनी त्यासाठी नवा ॲप लॉन्च करणार आहे. Google pay, फोन पे, Paytm प्रमाणेच आता ई कॉमर्ससाठी टाटा पे सुद्धा वापरता येणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बावीस जानेवारीला संपूर्ण राज्यात दारू आणि मांस विक्रीवर बंदी घाला, राम कदम. अयोध्येत चारशे पन्नास वर्षानंतर प्रभू रामाच्या मूर्तीचा अभिषेक होत आहे. बावीस जानेवारी हा करोडो राम भक्तांसाठी पवित्र दिवस मानला जातो. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की बावीस जानेवारीला संपूर्ण राज्यात दारू आणि मांस विक्रीवर बंदी घालावी, तसेच केंद्राला देखील विनंती करा, असे भाजपाचे आमदार राम कदम यांनी सांगितले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मंत्री हसन मुश्रीफ यांचे बनावट फेसबुक खाते, कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. बोगस फेसबुक खात्याचा फटका पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनाही बसला आहे. त्यांच्या बनावट नावाने फेसबुक अकाउंट उघडण्यात आले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.
दोन हजार चोवीस मध्ये प्रत्येकी दोन सूर्य आणि चंद्रग्रहण भारतात दिसणार की नाही? खगोलीय घडामोडींसाठी हे वर्ष अनोखे असणार आहे. या काळात चंद्र आणि सूर्यग्रहण पाहायला मिळणार आहे. येत्या दोन वर्षात दोन सूर्य आणि दोन चंद्रग्रहण येणार आहेत. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण सूर्यग्रहण देखील पाहायला मिळणार असून शास्त्रज्ञांनी ही आनंदाची पर्वणी ठरणार आहे. मात्र यातील एकही ग्रहण भारतातून दिसणार नसल्याचे शास्त्रज्ञांनी स्पष्ट केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कांदा पुन्हा रडवणार, निर्यात बंदी विरोधात बाजारबंदी आंदोलनाची तयारी, शेतकरी संघर्ष समितीची आज बैठक. केंद्र सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळे कांद्याचे दर गडगडले. त्यांचे स्थानिक पातळीवर तीव्र पडसाद उमटले. आंदोलनेही झाली. तथापि उपरोक्त निर्णयात फेरबदल झाला नाही. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघर्ष समितीने सरकारची निर्यात बंदी तर शेतकऱ्यांची मार्केटिंग बंदी असे आंदोलन छेडण्याची तयारी केली आहे. त्या अनुषंगाने शनिवारी दुपारी तीन वाजता गंगापूर रस्त्यावरील रावसाहेब थोरात सभागृहात बैठक होणार आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी शनिवारी पहिली बैठक बोलावण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार पाच रुपयाचं अनुदान. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्यातील सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गाईच्या दुधासाठी दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कृषी मंत्री धनंजय मुंडे. नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना विशेष करून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी गठीत मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आज संपन्न झाली. यावेळी उपस्थित राहून विभाजन झाल्याने गठीत नवीन महसूल मंडळाचा दुष्काळग्रस्त व दुष्काळ सदृश यादीत समावेश करण्याबाबत सूचना केल्या आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोलापुरात चोरट्यांची अशीही मजल, महिला पोलीस निरीक्षकाचे घर फोडले. सोलापूर शहर व जिल्ह्यात घरफोड्यांसह चोऱ्या लुटमारीचे गुन्हे वाढत असताना चोरट्यांची मजल आता एका जीवित एका मालमत्तेच्या आणि कायद्याच्या रक्षणाची जबाबदारी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची घरफोडी करण्यापर्यंत गेली आहे. शहर पोलीस आयुक्तालय एका महत्त्वाची पोलीस ठाण्यात तक्रार करत असलेल्या एका वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकाचे घर फोडून चोरट्यांनी हिसका दाखवण्याची घटना उजेडात आली आहे.